जय आई जगदंबे. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये जगदंबा माता म्हणजेच आपली जी देवी आई आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरात देवी आई वास करणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची असते, कुळाचार करायचा असतो, घटस्थापना करायची असते, सेवा करायच्या असतात. यामध्ये आपण अखंड दिव्याची सेवा करत असतो, घटस्थापना करत असतो, दुर्गा सप्तशती पाठची सेवा करत असतो, मंगल कलश स्थापना असेल, होम हवन असेल, कन्यापूजन असेल, अशा सेवा आपण करत असतो. तुमची कुलदेवी कुठलीही असू दे, पण त्यासाठी तुम्ही जर दुर्गा सप्तशती पाठ केला ना तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सप्तशतीचा एक पाठ कसा करावा, पाच पाठ कसे करावे, सात पाठ कसे करावे, चौदा पाठ कसे करावे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तसे नियम अटी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, बऱ्याचशा घरांमध्ये देवी महात्म्यसुद्धा वाचलं जातं. तर देवी महात्म्य आणि दुर्गा सप्तशती हे जवळजवळ सारखंच आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही देवी महात्म्य, दुर्गा सप्तशती दोन्हीचाही पाठ करू शकता. देवी महात्म्याचेही आपल्याला दररोजचे दोन अध्याय वाचावे लागतात, त्यालाही बराच वेळ लागतो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही वाचू शकता किंवा मग देवी महात्म्याची सेवा करा किंवा दुर्गा सप्तशतीची करा. ही सेवा करण्यासाठी दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि हा तुम्हाला जवळपासच्या केंद्रामध्ये भेटून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनही परचेस करू शकता किंवा आध्यात्मिक शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. दुर्गा सप्तशती हा पाठ कोणीही करू शकतं, कुठलीही महिला करू शकते, विधवा महिला असेल तीही करू शकते, कारण ही आपल्या आई भगवतीची सेवा आहे आणि आई भगवतीच्या सेवेला कुठलेही नियम नाही, कोणीही ही सेवा करू शकता. दुर्गा सप्तशतीचे चौदाच पाठ का करावे, त्या त्यामागे काय शास्त्र आहे? तर बघा, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण ज्या वास्तूमध्ये राहत आहोत तिथे नवचंडी करावी. नवचंडी करायची म्हटली की त्याच्यासाठी तीन दिवस जातात आणि खर्च आपल्याला पन्नास हजाराच्या वरती तरी येतोच. मग हे सर्व करण्यापेक्षा जर तुम्ही आपल्या घरामध्ये चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर तुम्हाला नवचंडी केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्यामुळे प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करावे असं म्हटलं जातं. पण तुम्हाला नाही शक्य, घरात लहान बाळ आहे किंवा काही जबाबदाऱ्या असतात, तर अशा वेळी तुम्ही एक पाठ, तीन पाठ, पाच पाठ, सात पाठ असेही पाठ तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यापूर्वी पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हे तुम्हाला माहिती आहे, तशा पद्धतीने संकल्प करायचा आणि नंतरच या सेवेला सुरुवात करायची. त्या संकल्पामध्ये तुम्ही किती दिवसांची सेवा करणार आहात, किती पाठ करणार आहात हे तुम्हाला सांगायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार आहात किंवा काही ठिकाणी घटस्थापना केली जात नाही पण अखंड दिव्याची सेवा केली जाते, किंवा मग आपल्या देवघरामध्ये तुम्हाला एक चौरंग ठेवायचा आहे, पाट ठेवायचा आहे, त्यावरती तुम्ही हा जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे तो ठेवा आणि जेव्हा आपलं वाचून होईल ना तेव्हा हा ग्रंथ नेहमी झाकून ठेवायचा आहे. तुम्ही लाल वस्त्र, हिरवं, पिवळं या वस्त्राने ते झाकून ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना पहिल्या दिवशी संकल्प करा आणि त्या दिव नंतर वाचायला घ्यायचा आहे. आता जेव्हा तुम्ही वाचायला घ्याल तेव्हा तुम्ही डायरेक्टली काय करता, पहिल्या अध्यायापासून सुरुवात करता, पण असं नाही करायचं आहे. त्याचे काय नियम आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
आता आपण सेवेला सुरुवात केलेली आहे. आपल्याला एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, तर एक ते तेरा अध्याय आपल्याला पठण करायचे असतात. त्या त्यापूर्वी तुम्हाला स्वामी स्तवनचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. यानंतर देव्या कवचम, अर्गला स्तुती, अथ किलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तमचं पठण करायचं आहे. एक ते तेरा अध्याय पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्तम असेल, प्राधानिक रहस्य असेल, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य हे तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर क्षमा स्तोत्रम तुम्हाला म्हणायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पाठ करता तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. अशा पद्धतीने तुम्ही जो संकल्प केलेला आहे त्या संकल्पानुसार तुम्हाला पाठ करायचा आहे. पण एक पाठ करण्यासाठी कुठून सुरुवात करायची आणि कुठे शेवट करायचा हे मी तुम्हाला सांगितलं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करायचा असतो. घरात लहान बाळ आहे, मग मी अर्धे सकाळी अर्धे संध्याकाळी असं करू का, तर नाही. जेव्हा तुमची सर्व कामं उरकतील, बाळ झोपेल तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे आणि तो पूर्ण झाल्याशिवाय मध्ये उठायचं नसतं. तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील, तुम्ही एका दिवसात दोन पाठ करू शकता, सकाळी एक संध्याकाळी एक. जेवण करून पाठ करायचे का, तुम्ही जेवण करून पाठ करू शकता, पण आपण भरपेट जेवलो की आपल्याला झोप येणार, ढेकर येणार, आळस येणार. मग अशा गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही हलकं फुलकं खा आणि मग पाठ करू शकता. हे पारायण करत असताना खाली आसन घेऊनच तुम्हाला करायचं आहे. समजा एखाद्याला काहीतरी मेडिकल इमर्जन्सी असेल, म्हणजे समजा पाय त्यांचे पाय खूप दुखत असतील किंवा मणक्याचा त्रास असेल किंवा त्यांना खाली बसताच येत नसेल आणि त्यांची पाठ करण्याची तर इच्छा असेल तर तुम्ही प्लॅस्टिकची खुर्ची आणि टेबल घेऊन त्यावरती पाठ करू शकता. समजा तुम्ही पारायणाला सुरुवात केली आणि अचानक तुम्हाला मासिक पाळी आली, मग मध्ये तीन चार दिवस स्किप झाले, तर मग तुम्ही ती सेवा कंटिन्यू करू शकता. म्हणजे नवरात्री झाल्यानंतर दोन तीन दिवस पुढे गेलं तरी चालेल, अगदी पौर्णिमेपर्यंत जरी तुमची सेवा गेली तरी चालेल. मग तुम्हाला जेव्हा संकल्प करत असाल तेव्हा तुम्ही अखंड सेवा असं शब्द वापरायचा नाही, यथाकाली म्हणजे जरी मध्ये काही अडचण आली तरी तुम्ही मग ही सेवा कंटिन्यू करू शकता. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना साडी घालायची आहे, हातामध्ये हिरव्या किंवा लाल बांगड्या घालायच्या आहेत आणि कपाळी कुंकू लावायचा आहे. बघा, दुर्गा सप्तशती हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे, त्यामुळे तो ग्रंथ पठण करताना आपल्याला काही नियमांचं पालनही करावं लागतं. हा ग्रंथ पठण करत असताना आपलं मुख जे आहे ते पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असायला हवं. दुर्गा सप्तशती पठण करताना तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा, तामसिक पदार्थ तुम्ही ग्रहण करू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे की चौदा पाठ असेल तर तुम्ही दररोज दोन दोन पाठ करा, सात पाठ असेल तर तुम्ही दररोज एक एक पाठ करा, नऊ पाठ असेल तर दररोज एक एक असं नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुमचे पाठ होऊन जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. पण काही वर्किंग वुमन असतील त्यांना जर असं काही सेवा करणं होत नसेल तर नित्यसेवेप्रमाणे तुम्ही दररोज दोन दोन अध्याय पठण करू शकता. ॲटलिस्ट तुम्ही नवरात्रीमध्ये एक तरी पारायण करू शकता. तर एक पारायण कसं करावं ते जाणून घेऊया. जेव्हा एक पारायण आपल्याला करायचं असेल, पहिल्या दिवशी तुम्ही देव्या कवचम देव्या कवचमपासून सुरू करायचे आहे.
देव्या कवचम, अर्गला स्तुती, अथ अथकिलक स्तोत्रम, त्याच्यानंतर रात्री सुक्तम. मग पहिला आणि दुसरा अध्याय. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही देव्या कवचम, अर्गला स्तुती, अथकिलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तम, तिसरा आणि चौथा अध्याय अशा प्रकारे तुम्हाला पठण करायचं आहे. नंतर शेवटच्या दिवशी काय करायचं, तुम्हाला फक्त तेरावा अध्याय वाचायचा असतो सातव्या दिवशी. तेव्हा तुम्ही काय करायचं, देव्या कवचम, अर्गला स्तुती, अथकिलक स्तोत्रम, रात्री सुक्तम आणि तेरावा अध्याय. त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी रहस्य, त्यानंतर प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य तुम्हाला पठण करायचं आहे. क्षमा स्तोत्रम जे आहे ते पठण करायचं आहे. हे झालं तुमचं एक पारायण. तुम्हाला जर हवनयुक्त पारायण करायचं असेल तर ते कसं करावं? हवन करण्यासाठी तुम्हाला ते पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर गौऱ्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला जर पाच झाडांची मुळी भेटली तर ती तुम्ही त्याच्यामध्ये टाकायची आहे. ते प्रज्वलित करून तुम्हाला हवनयुक्त दुर्गा सप्तशती पाठ करायचा असतो. आता हे तुम्हाला दररोज नाही शक्य झालं तर तुम्ही नऊ पारायण करत आहात किंवा पाच पाठ करत आहात, चौदा पाठ करत आहात, त्या पाठाच्या शेवटच्या दिवशीसुद्धा तुम्ही करू शकता. ते कसं करावं तर तुम्हाला जेव्हा तुम्ही पहिला अध्याय वाचायला घ्याल तेव्हा पहिल्या अध्यायाला तुम्हाला ते हवन प्रज्वलित करायचं आहे आणि तेव्हापासून तुम्ही स्वाहा स्वाहा अशी आहुती द्यायची आहे. म्हणजे प्रत्येक ओवी म्हणायची आणि त्या ओवीनंतर स्वाहा, प्रत्येक ओवी म्हणायची आणि त्या ओवीनंतर स्वाहा असं म्हणून तुम्ही तांदळाची आणि साखरेची आहुती द्यायची आहे त्या हवन पात्रामध्ये. जेव्हा आपण ही आहुती देत असतो तेव्हा देवी आपलं मुख उघडत असते आणि आपण प्रसादरूपी तिच्या मुखामध्ये तो घास भरवत असतो, असं त्याचा अर्थ आहे. आणि हवनयुक्त पारायण करण्याची खूप जणांची इच्छा असते तर तुम्ही नक्की करू शकता. किंवा मग आपण नवरात्रीमध्ये हवन तर करतच असतो, पण तुमची जर हवनयुक्त दुर्गा सप्तशती करण्याची इच्छा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे दुर्गा सप्तशती पाठाविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या कुलदेवीचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.